आर एस एसच्या सभासद नोंदणी विरोधात वंचित आक्रमक, बाळासाहेबांचा आदेश आला तर मोदींच्या घरावरही जाऊ, विजय लहाने. छत्रपती संभाजीनगरातील गुन्ह्याच्या निषेधार्थ जालना इथं वंचित बहुजन आघाडीचे दहा हजार कार्यकर्ते होणार रवाना, आर एस एस कार्यालयावर मो निषेध मोर्चा धडकणार. छत्रपती संभाजीनगर येथील महाविद्यालयासमोर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं सभासद नोंदणी अभियान राबवण्यात आले होते. या अभियानाला आंबेडकरी चळवळीतील काही कार्यकर्त्यांनी तीव्र विरोध दर्शविल्यानं त्यांच्यावर पोलिसांनी गुन्हे दाखल केले. या घटनेच्या निषेधार्थ वंचित बहुजन आघाडीनं छत्रपती संभाजीनगर इथं भव्य आंदोलनाची हाक दिली असून जालना जिल्ह्यातून दहा हजार कार्यकर्ते शुक्रवारी सकाळी छत्रपती संभाजीनगरकडे रवाना होणार असल्याची माहिती वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी दिली आहे. माध्यमांशी संवाद साधताना विजय लहाने म्हणाले, महाविद्यालयासमोर जर छत्रपती शिवाजी महाराजांचं पुस्तक वाटलं असतं तर आम्ही विरोध केला नसता, परंतु आर एस एस विद्यार्थ्यांच्या डोक्यात द्वेष पसरवण्याचं काम करत आहे म्हणून आमच्या कार्यकर्त्यांनी विरोध केला. ते पुढे म्हणाले, पोलिसांनी आम्हाला परवानगी नाकारली असली तरी बाळासाहेब आंबेडकरांचा आदेश असल्यानं आम्ही मागे हटणार नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यालयावरच काय तर बाळासाहेबांचा आदेश आला तर मोदींच्या घरावरही जाण्यास तयार आहोत, असा इशारा त्यांनी दिलाय. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांचा दिनांक चोवीस रोजी शुक्रवारी छत्रपती संभाजीनगर इथं आर एस एस कार्यालयावर निषेध मोर्चा धडकणार असून जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं क्रांती चौकात सामील होणार असल्याचं विजय लहाने म्हणाले.
सकाळी तुम्ही आर एस एसच्या ऑफिसवर जाणार आहे जन मोर्चा घेऊन, पण पोलिसांनी तुमची परवानगी नकारलेली आहे, मग तुम्ही कसं जाणार?
आदेश बाळासाहेबाचा आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष सध्या बाळासाहेब आंबेडकरांचा आदेश आलेला आहे आणि आम्हाला आदेश आल्यानंतर तिथं आर एस एसच्या ऑफिसर आणि मोदीच्या ऑफिसवर जायचं जर गरज पडली, बाळासाहेबाचा आदेश असेल तर मोदीच्या घरावर सुद्धा बाळा- आम्ही बाळासाहेबाच्या आदे- आदेशावर जाऊ शकतो. आणि उद्या पोलिसांनी जरी परमिशन नाकारली असेल तरीही वंचित बहुजन आघाडीच्या जालन्यामधून कमीत कमी दहा हजार लोक घेऊन आम्ही उद्या निघणार आहे. उद्या सकाळी आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट करू आणि तुम्हाला दाखवून देऊ की बाबा आम्ही कसं जाणार आहे. आम्ही दहा हजार लोक जालन्यामधून वंचित बहुजन आघाडीचे क्रांती चौकात औरंगाबाद संभाजीनगरमध्ये क्रांती चौकामध्ये जाऊन हजर होणार आहे. आम्ही उद्या अकरा वाजता आम्ही त्या मोर्चाला हजर होऊ. सध्या बाळासाहेब आंबेडकरांचा आदेश आहे, आम्ही ते पालन करणार आहे. आणि दुसरा विषय राहिला की तिथून पुढे मोर्चाला जाण्या ते परमिशन नाकारणार, तिथं आमचे नेते बघून घेते. बाळासाहेबांना आदेश केलेला आहे मोर्चाला सकाळी बाळासाहेबांची स्टेटमेंट आली आहे. ज्या आमच्या कार्यकर्त्यावर, ज्या आर एस एसच्या फक्त ज्या आर एस एसचे लोक जे कॉलेजच्या समोर, जे विद्यालयाच्या समोर तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं पुस्तक जर वाचत असते, त्याचे जर शिक्षण काही देत असते, त्याची ट्रेनिंग देत असते तर बाळासाहेब आंबेडकर म्हणजे त्याचं आम्ही स्वागत केलं असतं. पण तिथे आर एस एसची ट्रेनिंग दिली जाते, तिथं लोकांच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळं होऊ राहिल्या जातात. त्याच्यामुळे आमच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी अं, विरोध केला आणि त्या कार्यकर्त्यावर त्या ठिकाणी अपात्र जामीन गुन्हा दाखल केला. याचा निषेध करण्यासाठी उद्या वंचित बहुजन आघाडीचा संघ कार्यालय आर एस एसच्या कार्यालयावर बाबा पेट्रोल पंप औरंगाबाद संभाजीनगर इथं मोर्चा आहे. त्या मोर्चाला आम्ही उद्या जाणार आहे. जालन्यातून दहा हजार लोक घेऊन मी वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष निघणार आहे.
जाऊ दिलं नाही तर काय करणार?
हा, बघून आम्ही आता आम्ही मॉब सोबत राहणार आहे. अं, जाऊ देणे पोलिसाला. आम्ही तर आमचे आम्ही काही गुन्हा नाही करू आलो. एवढ्या मोठ्या मोठ्या आंदोलन झाले तर तिथं त्याला लोक नाही आणि आम्हाला कोण पोलिसाला रोखणार? आम्ही जाणार आहे.
काय नाव आपलं?
विजय लहाने, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष, जालना.